ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पिसाळलेल्या कुत्र्याने चावलेल्या जखमी नागरिकांना धनादेश वाटप. निपाणी नगरपालिकेच्या माध्यमातून आर्थिक मदत. निपाणी बसवान नगर परिसरात काही दिवसापूर्वी पिसाळलेल्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात एकूण 11 नागरिक जखमी झाले होते. घटनेनंतर तातडीनं उपचार करून पीडितांना मदत मिळावी यासाठी नगरपालिकेकडून विशेष प्रयत्न करण्यात आले. त्या अनुषंगाने जखमी सर्व नागरिकांना नगरपालिका माध्यमातून आर्थिक मदत म्हणून धनादेश वाटप करण्यात आले.
हा प्रमुख कार्यक्रम बसवाननगर परिसरात मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख म्हणून चिकोडी जिल्हा काँग्रेस व बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, विद्यमान नगरसेवक रवींद्र शिंदे, युवा नेते सुजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते दीपक सावंत उपस्थित होते. त्यांच्या हस्ते बसवान नगरमधील जखमी नागरिक शोभा देवडकर, अंजना बुरुड, रवी कोरगावकर, आर्यन यादव, रोहित पारळे, जनाबाई मगदूम, बाळकृष्ण पाटील, पार्वती डवरे आदींना मदतीचे धनादेश देऊन त्यांचे सांत्वन केलं. तसेच भविष्यात अशा संकटांच्या वेळी कोणत्याही प्रकारची कमतरता भासू देणार नाही असं आश्वासन दिलं. या मदतीमुळे जखमींचे आर्थिक ओझे काही प्रमाणात हलके झाले असून प्रशासन आणि जनप्रतिनिधींनी दाखवलेल्या तत्परतेबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.